आता जिल्हा परिषद लागले माहित आहे का तुम्हाला?
आता लाग आलतं सकाळी पोटात.
कोण आलत?
आलतं घड्याळच आलतं बाबा.
घड्याळ चालतं तर ओपन नाही का आता? ओपन मतदारसंघात ओबीसी कसा द्यायचा?
ओपन ओबीसी काय रक्त वेगळा आहे काय? माणूस एकच आहे ना, का त्याचं रक्त वेगळं, रक्त हिरो असं काय आहे का? माणूस तीच आहे ना. ओपन असो ओबीसी असो, आपल्या वाईट मदत कोणी केली आपल्याला?
हा, ते म्हणजे आता काय हवे.
हवा कुणाची आहे मग? गावात कुणाची हवा आहे?
किती काय आहे या गावात सध्या आता रोड नाही, सगळ्या गटार फुटले, त्या रोड कॉन्क्रीट पहिलं होतं ते जुनं.
जिल्हा परिषदला हवा कुणाची आहे इकडे आता जास्त?
आता कसं आहे माहिती आहे का, तसं जर पूर्व विचार केला तर खताळ साहेब जरा बरं आहेत म्हणायचं.
काय ओपन का विषय, माणूस फक्त बघायचा.
माणूस बघायचा, ओपन ओबीसी काय बघायचं नाही.
काय सुद्धा बघायचं ज्यानं मदत केली त्यालाच बघावं लागणार.
बर. तुम्ही बी अक्षय खताळ म्हणणार तेवढं झालं.
हा, अक्षय खताळच आहे हो.
अवघड झाला ते गाव आता.
लांबडीचं खताळ आहे का त्यांचं, लांबडीचं चिवड्याचं ते आलतं बाबा जाऊन. त्याचे किट चांगलं आलतं.
बरं. काय वाटतं एकंदरीत परिस्थिती काय आता?
एकंदरीत परिस्थिती आमच्या गावची इथं परिस्थिती पूर्ण नरसिंग पाटलाला.
नरसिंह पाटील.
नरसिंग पाटील.
बर.
एक सत्तर टक्के नरसिंग पाटील.
तुमचं काय मत आहे?
नाही नाही, बरोबर आहे म्हणते.
कुणाचं? इकडे कोण नुसतं नाव सांगा की.
हो, हे विठ्ठल चव्हाण म्हणते ते बरोबर आहे.
अहो कोणाला पण कोणाला बरं आहे?
नरसिंह पाटलाला.
नरसिंह पाटील. बर, तुमचं काय मत आहे?
अ, आमचं काय स्पष्ट बोलायला काय हरकत नाही, गळ्यामध्ये माळ आहे.
हा.
ज्याची खावावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
बर.
ज्यांनी आपणाला सहकार्य केलेलं आणि सातत्याने पुढे सुद्धा अपेक्षा आहे आणि एक त्यांचा शब्द आहे, त्यामुळं आम्ही त्यांना सहकार्य करणार.
हा. हा. कुणाला?
हे खताळ साहेबांना.
बर, तुमचं?
वन वे पडणार.
वन वे पडणार. कुणाला पडणार वन वे?
अक्षय खताळ.
आहे का? तुम्ही बी अक्षय खताळच का? हा, तेवढा घड्याळाचा माणूस मिळाला बा. म्हणजे हाय कोण तर गावात घड्याळाचा माणूस पण आहे की मग ओपनला असतं, ओपन असताना मग त्यांना का तिकीट द्यायचं ओबीसीला?
ती आता कसं काय, पण माणसावर असते आमचं ओपन आणि हे काय बघायचं.
बघायचं ना.
आम्हाला ज्याने कोणी मदत केली आहे त्यालाच बघणार.
बर. हा, काय म्हणता?
मस्त बोलला, मस्त.
बर, काय?
जनावरांसाठी एक ट्रक आणि टेम्पो भरून चारा ऊसाचा दिला आणि दुसरी किट किट ह्या स्वरूपातून जे राशन पाणी जे प्रपंच उपयोगी जे लागते, तांदूळ, साखर.
चारा दिला जवळजवळ त्यानं किट म्हणजे भरपूर सगळे एक पंधरा दिवस बाजार जाईल असा बाजार दिला प्रत्येकाला.
मग दुसरे कोण आलाच का जो?
की आम्हाला जे काय पुरात मदत केलेली आहे कोणी, त्याच काय तर जाण राखली पाहिजे ना.
कोणी केली मदत?
आता अक्षय खताळ म्हणा किंवा
झेडपी असताना हे पेरू म्हणा, हे मंदिर पेरू दादाच्या फंडातला आहे.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या अ, कामती जिल्हा परिषद गटातील शिरापूर मोहोळ, म्हणजे शिरापूर तसं पाहायला गेलं तर या कामती गा अ, मोहोळ तालुक्यामध्ये शिरापूर गावाची दोन गाव आहेत. दोन गाव आहेत ना शिरापूरमध्ये?
दोन गाव, दोन गाव.
सो आणि मो.
मो.
हे आम्ही मोहोळ तालुक्यातले शिरापूर.
हा, ही ती सोलापूर, ती शिरापूर.
ती शिरापूर सो
सो म्हणजे
मोहोळ तालुक्यातच आहे,
सो म्हणजे सोलापूर जिल्हा आणि आपला तालुका मोहोळ.
हा हा ही मोहोळ तालुका, ती सोलापूर जिल्हा असं.
हा जिल्हा जिल्हा दुईचा एकच आहे सगळा
बर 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 सो आणि मोहोळ.
तालुका बी एकच आहे.
सो आणि
बर, किती वर्षापासून आहे तुम्ही इकडे आता या गावात?
कुठे हे तर गावात आम्ही आता या एकोणीसशे ऐंशी जाऊया.
बर.
ऐंशीची रनिंग आहे आमची.
हा बर बर, सारखा पलीकडे थोडं मी बसतो जरा इथे.
दोघांची आहे, दोघांची हे नाही यांचे साठ. होय.
बर, नाव सांगाय तुमचं.
माझं नाव धर्म धर्मा सोपान जावळे.
हा, जावळे.
हा.
बर, काय परिस्थिती आहे गावाची?
गावाची परिस्थिती काय पूरग्रस्त आहे.
हो, ती मध्ये पूर आलता ना हो या गावात?
हा मग आता पाणी येतं का ते देवीच्या कट्ट्याला?
ह्या गावात कुठपर्यंत आलतं पाणी?
हे हे खिडकी आहे
हे तर पाणी होतं
हा,
ही खिडकी पडली होती पण
आपण हा ते
ही खिडकी दाखवा जरा ती खिडकी पण. कुठली खिडकी ती?
ते दोन वरचे दोन नंबरच्या खिडकीपासून खाली पाणी.
खाली पाणी आलतं
पायऱ्या आहे ती
हा त्या दोन नंबरच्या खिडकीला चिटकलेलं.
इथपर्यंत. बर, मग येणं जाणं सगळं बंदच असेल की?
हा मग का सगळं चौकंड पाणीच होते माऊली.
बर.
हा
गावाच्या वर एक किलोमीटर होत, गावाच्या वर एक किलोमीटर होत.
हा, तिकडे पण एक किलोमीटर.
जायला रस्ता बंद होता सगळा.
बर,
रस्ताच बंद होता.
हा रस्ता बंद होता.
काय आलतं कोण त्यावेळेस?
लय परिस्थिती बेकार.
कोण पुरावा ते मदत करायला काय
त्या दिवशी परत मदत करायला आलतीच घेऊ मदत आलत पुन्हा खताळ साहेबाचं ते ते किट वाटायला किट वाटायला काय ते ते हेच घेते
कोण कोण आलते? कोण? हा,
बारामती चालते साहेब,
शाबू हे बारा बारामतीची आलती.
बर बर, बारामतीकडनं बी आलतं.
हा आलत आलत
इंदापूर बारामती.
बर, इंदापूर बारामती.
इंदा हा आलत.
इथलं मोहोळ तालुक्यातलं कोण कोण आलतं?
मोहोळ तालुक्यातलं बघा,
मोहोळ तालुक्यातलं बघा, लय आणले नाही कोणावर,
मोहोळ तालुक्यातलं कोण नव्हतं मग, बाकीची आलती किट.
बर, कोण आलतं? कोणी घेऊन आलतं?
मग ते नाव काय शहाजीने एक आणलं होतं का नाही चव्हाण
तेच बारामतीच आहे.
ते बारामती.
बारामतीचं.
बर, मग इथलं कोण आणलं दुसरं?
हा आणि इथलं आमच्या ते लांबडीचं खताळा आहे का त्याचं लांबडीचं चिवड्याचं ते ते आलतं बघा जाऊन, त्याचे किट चांगलं आलतं.
हा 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 बर.
सोलापूरची आली बोल्ट कारखानदार, पण तिने
हा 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 हा
चला
चादरा बिदरा वाटप केले
बर, मग मोहोळचं दुसरं कोण आलं नाही का ते खताळी शिवाय?
आता मोहोळचं
नाही.
हा,
दुसरं कोण होतं
आली पाटलाने ती दिली की
पाटल्यानं पाण्याचं केलं बघा.
कोण पाटील?
पाणी रामराव पाटील
पा पाणी ना एक दिवशी जेवण आपलं ते
बर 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 बर
आणि ही ती वैरण बी दिली त्यानं.
आपलं मोठ्या काम त्याचं.
बर.
आणि
आता जिल्हा परिषद लागले माहित आहे का तुम्हाला?
आता लाग आलतं सकाळी पोटात आलतं घड्याळच आलतं बाबा.
कोण आलत? घड्याळ चालतं.
हा ते म्हणजे हे होते.
हवा कोणाची आहे मग गावात? कोणाची हवा आहे?
आता काय हवे
आणि काय
आता हवे काय
मग खताळचं वारं चांगलं आहे ना?
हाय वाटतेच बी हवं
हा,
त्याचं वैयक्तिक वारं चांगलं,
वैयक्तिक वाद
काय म्हणताय?
वैयक्तिक वारं त्याचं चांगलं आहे.
पक्ष पक्ष बिक्ष काय माहित नाही
एकदम एक नाही नाही
नाही नाही सगळंच मदत केली बघा पाण्याला.
त्याचं का त्याने केली दुष्काळ मदत.
हा
बर, इतर काय मग? इतर पुढारी आले नव्हते का आता उभा राहणारे इच्छुक कोण?
हो
अवताडे बिवताडे दुसरे कोण?
या तेव्हा नव्हते आज नव्हते.
या होतो नव्हतं कोणा.
हा,
नाही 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 नाही
नाही नाही
कोण आलं नाहीत?
हा फक्त दोघं आले बघा, रामराव पाटील कामती आणि खताळचं आलो बघा.
बर. हा, बर.
दुसरी कोण मग बा- बाहेर आली त्याला काय करायचं?
बाहेर ना आली, जा, ती आली की बाहेर ना, पण स्थानिकाचं कोण तर मदत करायला पाहिजे की.
आणि मोहोळ चालतंय.
बर, दुसरं काय हे
एक बरं आपलं मोहोळचं ते मेंबर मेंबर
क्षीरसागर एक आलतो बघा,
कोण
आहे, मेंबर का काय मोहोळचा
क्षीरसागर क्षीरसागर
ते दीपक मेंबरच.
मेंबर अंग बघा आलता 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 हा आलता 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 हा हा मग क्षमता नव्हते ते मेंबर अशोक बापू हे आपलं याचं कामतीचं.
हा हा, मग ते साडी वाटप वगैरे ते ह्याने केलं तर बरोबर आहे. हा हा हा, सीमाताई गायकवाडने केलं ते, सीमाताई पाटीलने. हा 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 हा, बर. काय परिस्थिती आहे मग आता? मग जिल्हा परिषद जे लागले मग इकडं आता काय कोणी कोणी उभं राहावं, काय कोणी उभं राहावं काय?
आता काय तर काय आता सगळे
होय आबा, थांबा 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 थांबा, मी तुमच्याकडे येतो. काय वाटतं आबा एकंदरीत?
आता काय माहित आहे का, गावचा विकास होणं हे महत्वाचं आहे मेन.
हा, बरोबर आहे.
काय ह्या गावाला कधीच काय आलं नाही, नुसतं गाव आमचं आहे म्हणते ती स्थानिक पदारी.
हा हा हा
बाबा शिरापूरला जावं म्हणलं तर हे आमचं गाव आहे, पण इथं परिस्थिती काय आहे ह्या गावात सध्या आता रोड नाही, सगळ्या गटारे फुटले, त्या रोड कॉन्क्रीट पहिलं होतं ते जुनं धुवून गेलं, पाक पाक खराब झालंय.
हा हा, हम्म हम्म, हा, हम्म हम्म
गावात लाईट नाही, लाईट असली तर वायरमॅन नाही, असली परिस्थिती आहे इथं.
हम्म, बर.
गावचं काय तर बघितलं पाहिजे त्यांनी बाबा ह्या गावात देत असलेली तिथनं स्थानिक पातळीवर
मग इकडे आमदार इमदार लक्ष दिलं नाही. बरं ठीक आहे, आमदार ते आमदार ते देतील, ते ते जाऊ द्या विषय. आता जिल्हा परिषदचं लागलंय, काय वाटतं मग कोण विकास करू शकेल असं वाटतं एकंदरीत?
आता काय सगळीच म्हणते ते आम्ही करतो.
बर, कुणावर विश्वास आहे तरी?
इथं पाच वर्ष इथं कोण येतच नाही.
तरी हा, बर, आता कुणावर विश्वास वाटतोय?
मतदान नेलं का त्यांचा विषय संपला. हा, शिरापूर कुठल्या कोपऱ्यात आहे तिथं म्हणते ती कुठल्या शिरापूरचं आहे, अशी परिस्थिती आहे.
बरोबर आहे. हा
तिथं विचारायला गेलं कोणत्या शिरापूरचं आहे, मग मतदान मागायला आल्यावर कशाला म्हणता तुम्ही आमचं शिरापूर आहे?
हा, हम्म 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 हम्म, खरंय खरंय.
बरोबर आहे का? हा, गावचा विकास झाला पाहिजे.
हा
आता हे शेताने हे वाटा नाही त्या हे रस्ते केलं पाहिजे.
हा, काय वाटतं मग तरी आता उमेदवार आता कोण कोण चर्चेत आहे ते? कोणाही नाव ऐकून तर असाल की कोणा कोणा
आता काय दोन तीन तर आता आज आलते, मी काही तर राहायला नाही इथं पंढरपूरला आहे मी.
घड्याळकडनं कोण आलत?
हा
हे आवताडे,
घड्याळकडनं कोण आलत आज?
घड्याळ नरसिंग पाटील
वीरवडे बुद्रुक, आवताडे,
वेरोडे बोदरूचा
येरवडे बुद्रुक
आवताडे नरसिंग पाटील.
आवताडे.
हा
सकाळी नऊ वाजता नऊ
आवताडे पण आलते का?
आलते, सकाळीच आलते.
वाजता आलता आणि काल खताळ येऊन गेला.
बर,
काल खताळ साहेब येऊन गेले.
काल खताळ साहेब आलते, मुलगा
येऊन गेले.
हो,
मुलगा
हा, त्यांच
नातू नातू.
येऊन गेला त्यानं नातू मुलगा
बर, मुलगा
त्यांच्या वल
नातू
मुलगा. हा
त्यांच्या वल्लाला आम्ही भरपूर सहकार्य केलं बघा त्यावेळेस.
हा काल
हा हा
जिल्हा परिषदला ज्यावेळेस उभारले होते का
हा,
फुल केलं गाव हे खताळ
फुल आमचं गाव कॉन्टिंग नव्वद टक्के झालं त्यांना.
बर,
हो, आणि त्याने आम्हाला सहकार्य केलं होतं त्यावेळेस.
हा
पण आता ह्या पोरात काय थोडं दिलं, पण विकास म्हणून काय नाही गावचा.
हा, बर.
विकासाची नाही बा,
मग त्यांच्याकडे आता काही पाच वर्ष, आता चार पाच वर्ष आता प्रशासनच होतं की आता.
होतंय बरोबर आहे, पण ज्या आता काय परिस्थिती, मेंबर कुठला बी येऊ द्या, गावचं विकास होणं महत्वाचं.
हा हा, बर बर बर, हा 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 हा, बरोबर आहे.
काय गावची जी परिस्थिती काय आहे हे होणं महत्वाचं आहे. हा, काही बी राहू द्या अडचणी.
हम्म हम्म, हा हा,
आता हे आमचा देऊळ हे आहे का, हे उचलून घ्यायचं आहे. मग त्यांच्या पंचायत समितीतनं असू द्या, जिल्हा परिषद पासून असू द्या किंवा आमदारकीमधनं असू द्या, हे आमचा देऊळ एक दोन तीन फूट उचलून घ्यायचं आहे.
जिल्हा परिषद असू द्या किंवा आमदार फमदार, बरोबर आहे.
म्हणजे पाण्याच्या
मग
हा
भ्यामुळे
ग्रामदैवताचं.
हा.
हा हा, अं, पाहूया इकडे काय अजून लोक आहेत आपल्याकडे, आपण च- त्यांच्याशी चर्चा करूया.
काय नाव काय आपलं? सगळं काय काय कार्यक्रम आहे काय? सगळे लोक आले तिकडे.
हा, सप्ताह सप्ताह गावात.
सप्ताह गावचा.
हा, गाव.
बर, काय कोणा आहे जिल्हा परिषद लागले?
होय, लागले की.
थांबा जरा, ते माईक जरा थोडं बंद करा सप्ताहाचा जरा. एक पाच दहा मिनिटं जरा मुलाखत होई पण बंद करायला लावा.
जरा बंद कर पाच.
सप्ताह आता काय म्हणजे काय प्रत्येक वर्षी असतेच की?
हा, प्रत्येक वर्षी असतं.
प्रत्येक वर्षी गावात.
प्रत्येक वर्षी गावात असतं.
हा, कुठलं मंदिर आहे?
ही हनुमान मंदिर आहे.
हनुमान मंदिर आहे.
हम्म.
हा हा, थांबा आपण माईक जरा ते आवाज बंद क- कमी करायला लावा जरा. बर, झाला आवाज बंद त्याचा.
बोला.
आता इकडं आवाज कुणाचा वाढलाय जिल्हा परिषद?
आता बघू आता मोहर.
बर, अजून ठरलं नाही काय?
अजून ठरवायचं आहे, ठर ठरलं आता.
बर, कुणाचं ठरल?
हम्म.
कुणाचं ठराव असं वाटतं? आवाज थोडं बंद करायला लावा बाई अजून जरा.
आता आता ही आम्हाला जी काय पुरात मदत केलेली आहे कोणी, त्याचं काय तर जाण राखली पाहिजे ना.
हा, कोणी केली मदत?
आता अक्षय खताळ म्हणा किंवा बाकीचे काय चार लोकांनी.
हां
अक्षय खताळनं आम्हाला वैरणीची इतकी पंचायत होती की ते गुराशी उपाशी होती.
हां बर,
तर त्यानं बाबा ऊस दे, कुठं काय मका दे, काय लोकांना अन्नधान्य दे किंवा किट वाटप कर, काय ना काय ते जगण्याचं साधन तेवढे चार दिवस का ना त्यांच्या ऐपतीप्रमाणे ह्या लोकांना एवढं म्हणजे जतन केलं त्यांनी.
त्यांच्या ऐपतीप्रमाणे दिली. दुसरं कोण आलं नाही का माहिती
दुसरं कोण आलं नाही, राजकीय कोण आलं नाही बघा.
त्यांच्याशिवाय?
नाही नाही, कोण आलं नाही. बाकीचे मग सगळ्या ती आपलीसारखी बरी येत होती, देत होती.
हां,
पण अक्षय खताळनं वेळोवेळी जरा थोडं लक्षच राखलं.
त्यांनी मी आता उभं राहायचं म्हणते की आता जिल्हा परिषद लक्ष खाता.
बरं झाले मग काय जरा.
मग मतदारसंघ तर ओपन आहे, ती ओबीसी आहेत, मग कसं मेळ घालायचा?
होय, सगळं खरं आहे, पण आता जे जनतेला काम करणारा माणूस पाहिजे ना.
बर,
होय, ओपन आहे, पण जनते ओपन मध्ये उभा राहता येतेच की त्यांना.
मग ते ओपनला ओपन दिलं पाहिजे की मग.
होय, सगळं खरं हो.
हां
मग काय बघितलंच नाही तर काय करायचं मग? त्याने काय तर थोडंफार अं, माणसाची जाण राखूनच अं, आता पुत्र सगळं चाललंय ना, असं मला वाटतं बघा.
हां हां
आता बघू मोरच्या मोरं काय होईल ते आता.
बर, आलते कोण पुढारी इतर गावातले कोण हे उभा राहणारे कोण?
हां, येते ते जाते ते, येते ते बसते ते जाते ते, गाठी बिटी घेते ते.
बर,
आता ते बघू आता कोण काय तर माणसाला काय अशी असते, कोणी कसं उभं राहणार, परत रस्ता पाणी व्यवस्थित आम्हाला मिळलं तर बाजारला ना.
हम्म, हम्म.
हा,
मग काय ठर तुम्ही काय ठरवलंय मग?
अजून काय ठरवलं नाही, बरोबर ठरवू.
आ- आता कोणाचं नाव घेताय तुम्ही?
अहो घेतोय बरोबर आहे ना.
हां, बर
मग अजून त्यांची काय उमेदवारी झाली का नाही अक्षय खताळची?
बर बर, मग उमेदवारी नाही डिक्लेअर झाली किंवा काय झालं तर
मग बदलच मग बरं बघायचं आणि माणूस बघून करायचं. आपल्याला काय वरचं राज वरचं राजकारण कसं आहे ते आपल्याला काय देणं घेणं नाही, फक्त मग आपल्याला काम करणारा माणूस असावा असं मला वाटतंय बघा.
तुम्ही कुणा मागाय मग? तुम्ही बर, तुम्ही कुणा मागाय?
अजून काय ठरलं नाही तसं.
बर, ठरलं नाही काय?
हां.
बर, नाव काय आपलं?
आनंद बळवंतराव.
कॅमेरा इकडे बघा.
आनंद बळवंतराव.
बळवंतराव काय करताय?
पण आपलं लेबर कॉन्ट्रॅक्ट आहे माझ्या चिंचोलीला.
या बाडीचे चिंचोली.
हां हां हां.
बर, काय कुणाची हवा आहे गावात?
गावात हवा सध्या तर अक्षय दादाचीच आहे. झेडपी सदस्य असताना हे पेरू म्हणा, हे मंदिर पेरू दादाच्या फंडातला आहे.
हा.
झेडपी शाळेला दादांना सहकार्य केलेलं आहे, दादाच्या झेडपी शाळेत काम आहे.
बर
ह्या गावाला फंड दिला अजूनपर्यंत कोणी दादाची.
अजून पण नाही दिला.
हा हा आमदार खात्यात एक रुपये फंड आला नाही गावाला.
हा.
हम्म. मग दादाचं का आता पूर्वप्रसिद्धी आली ती गावात, त्यावेळेस लोकांना खायला म्हणजे पंचायत म्हणजे काय जाऊ शकत नव्हती कुठं. त्यावेळेस दादानं काय केलं बाबा, किट देणं बाबा, फुलं फळाची बाग काय मदत केली गावाला.
हा, हा.
हा आणि ते राजकीय बाबा जातीवाचे राजकारण पुन्हा झालं. आपल्या वाईट काळात मदत कोणी केली आपल्याला?
नाही, पण आता तर ओपन आहे की आता ओपन मतदारसंघात ओबीसी कसा द्यायचा?
हो, पण ओबीसी काय रक्त वेगळा आहे काय? माणूस एकच आहे ना.
हा.
का त्याचं रक्त वेगळं, रक्त हिरो असं काय आहे का? माणूस तीच आहे ना. हो, पण असो ओबीसी असो, आपल्या वाईट काळात मदत कोणी केली आपल्याला? ज्यावेळेस पूर आला त्यावेळेस आसपासच्या गावची किंवा कुठल्याही दुसरं पडलं येतो व्यतिरिक्त पाच रुपये बिसले गावाला दिले नाही तिने आणून.
हा.
संकट असताना कोणी पाहिलं, कोणी गावात तिला कोणी दिलं बाकीचे त्या माणसाला बाबा किट दिलं, चित्रापासून वरने आश्रम पाठवली.
बर. हम्म.
हम्म.
वैरण म्हणजे आजोबांनी सांगितलं.
हा बरोबर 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 बरंच काम केलं, तशी काय अडचण नाही.
बर.
हा.
देतील का तिकीट त्यांना?
काय मिळावं असं आमची इच्छा शंभर टक्के त्यांना कुठल्या त्या पक्षातनं कुठली मिळू द्या दादासाठी काम करायला गावात.
कुठल्याही पक्षात ना?
का त्या माणसाला वाटतं लोकांना गावात मदत केली ना, त्यांना तिकीट मिळावं अशी गावात लोकांची इच्छा आहे बरं.
बर. बर बर बर. काय आबा, तुम्ही सांगा मला, नाव सांगा मला.
त्यांनी ह्या गावची नाहीत.
त्या गावचे नाही काय? बरं बरं, राहू द्या राहू द्या राहू द्या. शिवणीचे आहेत काय? बर बर.
नाही, मी बोलू शकत नाही, ग्रामपंचायत कर्मचारी आहे मी.
गरम हा बर बर. ग्रामपंचायत कर्मचारी म्हणल्यावर नको. या इकडे इकडे इकडे. थांबा थांबा थांबा. गावातलेच आहेत ना सगळे? आबा, गावातच आहे ना तुम्ही? बर. कुणाची हवा आहे गावात जिल्हा परिषदला?
खताळचे.
काय ती बी खताळ, हे बी खताळ, दुसरी कोण आहे ती का नाही ती?
ती पण खताळचे आहे जरा चांगलं माणूस चांगला आहे.
का? बर. दुसरी माणसं नाही ती चांगली?
आहे ती सगळी चांगली आहे ते.
हा.
पण आम्हाला कसं आहे, आमचं मदत करणार पाहिजे.
बर.
हा.
मग पुरा टायमाला मदत केली म्हणून.
हं, साहजिकच आहे. आमच्यात पुरात कोण आलं का? इथले भरपूर आहे ती. कोण एक जण आलं का विचारा.
नाही ते आले.
ती स्वतः आला, आम्हाला ज जनावराशीला चारा दिला.
हा.
जवळजवळ त्यानं किट म्हणजे भरपूर सगळे एक पंधरा दिवस बाजार जाईल असा बाजार दिला प्रत्येकाला.
बर. मग दुसरे कोण आले नाहीत का? जो उभार जे जी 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 नाव आहे ते चर्चेला जिल्हा परिषदला इच्छुकांची कोण आले नाहीत काय?
इच्छुक आहे कोण आलं नाही? कोण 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 आलं नाही.
कोण आले नाहीत?
नाही, ती चाल.
मग आता येतील की मग?
आता येतील.
हा.
येतील काय.
मग आता काय ठरवलंय मग?
आता जे आम्हाला ज्यानं कोणी मदत केली आहे त्यालाच करणार.
त्यांनाच करणार. बर. पण हे ओपन आहे की मग ओपनला असतं, ओपन असताना मग त्यांना का तिकीट द्यायचं ओबीसीला?
ती आता कसं काय, पण माणसावर असते आमच्या ओपन आणि हे काय बघायचं.
बघायचं नाही.
आम्हाला ज्याने कोणी मदत केली आहे त्यालाच बघणार.
बर. हा, काय म्हणता?
मस्त बोलला, मस्त.
बर, काय काय मस्त बोलले?
ओ, काय ओपन त्याचा का विषय, माणूस फक्त बघायचा आहे.
माणूस बघायचा, ओपन ओबीसी काय बघायचं नाही.
काय काय सुद्धा बघायचं नाही.
बर.
ज्यानं मदत केली त्यालाच बघावं लागणार आहे.
तुम्ही बी अक्षय खताळ म्हणून नका तेवढं झालं.
हा, अक्षय खताळच आहे हो.
अवघड झाला ते गाव आता. अक्षय खताळ किती महाग आहे की दुसरी कोणाला भेटते ती का नाही ती?
काय त्यांची गरजच नाही आम्हाला.
दुसऱ्याची गरज नाही.
उपाशी होता तो, त्यानं जीव घातले म्हणल्यावर त्यालाच हे करावं लागणार आहे.
बर.
हा?
मग विरोध पार्टी कोण गावात आहे ती नाही ती?
म- कोण सुद्धा नाही, समजी परत अडकलेली जायची.
बर, गावात वनवेच आहे का सगळं?
वनवेज आहे.
थांबा थांबा, तरुण आहे जरा, काय म्हणताय?
वन वे पडणार.
वनवेज आहे हो.
वनवे पडणार? कुणाला पडणार वनवे?
अक्षय खताळ.
आहे का? तर तुम्ही बी अक्षय खताळच का? हा, तेवढा घड्याळाचा माणूस मिळाला बा. म्हणजे हाय कोण तर गावात घड्याळाचा माणूस. इकडे इकडे यांच्याकडे येतो, थांबा, तुमच्याकडे बी येतो.
पाच वर्ष मेंबर आहे मी.
पाच वर्ष
मेंबर आहे, घड्याळाला लीड भरणार आहे शिरापुरात.
घड्याळ करणं काय अख्खं गाव म्हणते की इकडे परत.
अहो गाव काय मनाचं, मनाला काय करायचं आहे, मत टाकायला पाहिजे.
बर,
हम्म.
कोण आहे ठरलं उमेदवार?
हे काय नरसिंह पाटील.
नरसिंग पाटील.
हम्म. येरोड.
बर, आलते का तुम्हाला पुरात इथं मदत करायला काय?
हम्म. मदत करायला कोण येते काय केली हो? त्याने काय निधी दिला नाही. दिला
हो, नरसिंग पाटील आलते का हो?
हा ती
त्यांनी नाही म्हणते, तुम्ही आलत हाय म्हणते.
पोराच्या टायमाला नाही हो, आता सध्या आता चालू येणारच.
आता चालून तुम्ही येणार की, तुम्ही नको म्हणलं तरी येणार तुमच्याकडे सगळे जाता.
हम्म. हा येणार.
मग पुरा टायमात अडकलेलं.
नरसिंह पाटील चांगला माणूस आहे, ओपन आपला माणूस आहे.
बर बर, झालं फायनल तिकीट.
हम्म. हां, फायनल तिकीट झाली.
बर, एवढा माणूस मिळाला आम्हाला घड्याळ करणं तर जाऊ द्या, परत म्हणायला नको की आम्ही असं केलं तसं केलं. होय, आता तुम्ही कुठून कुठलं घड्याळ का?
आमचा अजून फिक्स नाही आमचा अजून, वारं फिरेल तिकडं आहे.
कुणाच वार फिरेल?
काय आता बघूया आता काय.
बर, तरी बी तरी बी काय वाटतं एकंदरीत तसं पाहता कल कुणाकडे आहे जास्त
अं, तर काय सांगता येत नाही तसं हो.
गावात? कल कुणाकडे आहे?
आ गावात आमच्या अजून मोहोळ झालेलं गावाला नाही कळ करत काय.
बर,
काय सांगता येत नाही, राजकारण नाही.
हा हा,
रात्रात पलटी मारू शकते लोक.
पलटी मारू शकते.
हा.
होय, बर बर बर, थोडा आवाज कमी करा लावा जरा ती स्पीकरला जरा.
शेवट संपला, शेवटच आहे.
काय म्हणता आबा?
काय नाही, आता सांगितलेलं एवढंच आहे, दुसरं काय आता.
ती ना ती घड्याळ म्हणते तुम्ही इकडं.
आणि नाही बरोबर, ज्यानं आम्हाला दिले त्याच्याकडे जाणार आहे.
बर,
काय पर्याय नाही.
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
मग ते कसा बी राहू द्या व्यक्ती.
बर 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 बर, या इकडं अजून काय लोक बसले तिकडं. या इकडं आबा.
बोला आता ह्यांचं सांग.
एक एक काय बर, नाव सांगा मला.
रामेश्वर अशोक जावळे.
जवळ तिकडे कॅमेरा तोड, तिकडे फरत फिरत उडा असं जरा, तुमचा चेहरा दिसू दे जरा मोहोळ तालुक्याला जरा.
फिरून काय तस काय नाही. हा, बर बर.
बर, काय करताय तुम्ही?
मी काय शेतीच करतोय काय.
शेतीच हाय, शेतीवर भरतंय या पोटाचा.
हा, काय इलाज नाही का आता, आपला परंपरा आहे, काय इलाज नाही, कर्ज केल्याशिवाय भाग नाही.
काय शेतीत काय
शेतीत काय ऊस आहे.
कुठे जाते, कुठल्या कारखान्याला?
ऊस जातंय आता ह्या वर्षी इथं गेला ह्या ब्रह्मदेव मान्याकडं.
ब्रह्मदेव मानेकडे.
हा, कवा काय वेळा मा राजन पाटलाकडे असतोय.
बर,
हम्म.
काय वाटतं एकंदरीत आता जिल्हा परिषदला हवा कोणाची इकडे आता जास्त?
आता कसं आहे माहिती आहे का, तसं जर पूर्व विचार केला तर खताळ साहेब जरा बरं आहेत म्हणायचं. आधी बी आम्ही त्यांना त्यांना निवडून त्यांच्या वडिलाला दिलत.
बर
हां दिलत दिलत.
बर, मग आता काय परिस्थिती, मग त्यांना द्यायचं का?
परिस्थिती आता बी अजून आता बरं आहे, पोरगा आहे म्हणल्यावर ध्यान देणं गरजेचं आहे.
हा, मग ती जागा ओपनची, ती ओबीसी.
हम्म. हाय मान्य आहे, पण आता काय ओपनला ह्याला आहेच की आता जिल्हा जिल्हा पंचायत समितीला टाकले समजा दोन्ही एकाला कसं मिळेल असं आहे ना.
पंचायत समिती टाकले. हा
दोन्ही बॅलन्स त्यांना करावं लागणार आहे, मराठा बी धरा लागणार आहे आणि ओबीसी बी धरा लागणार आहे.
हम्म हम्म, बर,
त्यामुळे त्यांनी बॅलन्स केलेला आहे. मग आपण असा बॅलन्स करायचा.
असं आहे काय? मग माणूस बघायचा.
हा हा त्यांना दोन्ही बघायचे.
बर, थांबा आजोबा, आजोबा काय नाव येतंय का ऐकू?
बोला काय ढिल बोलता काय?
बर, काय जिल्हा परिषद निवडणूक लागले त्या,
ज्ञानदेव ननवरे हे.
त्यांचं नाव आहे, ह्यांचं नाव
मग तुमचं नाव ज्ञानदेव ननवरे.
होय.
बर, किती वर्षापासून आहे गावात?
आणि नऊ वर्ष झालं काम, नऊ वर्ष होतं.
नव्वद वर्ष.
ते चिखली जायचे
बर, बाहेर जायचं काय?
हा, चिखली बाहेरच आहे हो.
मग चिखली ह्या मतदारसंघात नाही म्हणा जिल्हा परिषदला.
नाही नाही,
बर बर, राहू द्या राहू द्या.
त्यांनी बी बाहेरच जायचं.
बर, ही बाहेर येते काय?
हा, हे आता तिथलं आहे.
तुम्ही कुठला
बाहेरच
हा
कुठ कुठल्या गावचा आहे?
लांब नाही.
<laughs> म्हणजे माईक बघता म्हणून म्हणताय काय लांबचा आहे?
काय बायकवाले काय आपल्याला आहे ते सांगायचं.
कुठल्या गावची ती?
इथलं जायचं आता लय दिवस झाले. यांनी बा- गाव दुसरा यांचं पहिलं सवाळ आहे.
हा, जाऊ द्या, पण सोळात पण ह्याच मतदारसंघात आहे की.
हे येतं आता मतदान आहे समजा इथं आहे ना, वोटर I D काय समजा इथलं आहे.
बर, मग ह्याने बी लय मतदान म्हणजे लय निवडणुका बघितल्या ह्याने बी.
भरपूर भरपूर बघितले.
बर, कसं आहे पहिल्या निवडणुकीत ना आता निवडणुकीत काय फरक आहे?
मला कायच कळत नाही त्यातलं.
म्हणजे तुम्ही लय हे तुम्ही
काय
गुपित ठेवायला लागले त्यांचं.
चतुर आहेत बघा जरा तुम्ही. हा होय आजोबा,
काय
म्हणजे तुम्ही काय सांग कोणाचं काय सांगून मोकळं होत ना.
आ- आम्ही जेवढं काय करेल ते तुम्ही आमचा मान राखला आहे कशात
हा, खरं आहे.
का खोटं आहे?
होय होय, खरं आहे.
मग ती समजा बाजू सारख्या पाहिजे.
बर बर, या इकडे तुम्ही, या इकडे,
गायकाला घ्या हो, गायक या इकडं.
या इकडे बसा, इकडे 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 इकडे. कॅमेरा तिकडे आहे, कॅमेरा झाकू देऊ नका तुम्ही इकडे.
जा
एक मिनिट, न्यूज इंडिया.
हा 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 हा, बसा बसा.
तिथं आहे बघ बोर्ड.
हा हा, इकडे इकडे या.
हा बोला. मी मध्ये
बसा तिथं.
तुम्ही काय सरपंच आहो काय?
माग होतो, आता नाही.
माग होतो आता. बर, कसं आहे गावचं प्रमाण तसं आता कोण आता जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे, कोणाचा वार आहे इकडे आता?
हा, आता नाही सर. बर.
हे मी बोलू का?
बरं थांबा, त्यांना सांगू द्या. हा तुम्ही बोल, तुम्ही गडबड करताय जरा.
हा,
बोल बोल, तू बोल.
हा,
हे जिल्हा परिषदच्या निवडणुका जे घातलेल्या त्या आता आम्हाला नेमाने पाठीमागं पण सातत्याने सहकार्य केलेलं आहे.
गडबड नाही, चापचले होते.
कोणी कोणी?
खताळ लांबोटीचे जे खताळ ते इच्छुक आहे ते ह्याच्यासाठी म्हणजे तिकिटासाठी, आणि त्यांना तिकीट मिळावं.
हा.
आणि ज्यावेळेस आमच्या गावाला महापूर आला, शिरापूर गाव इतकं संकटामध्ये, लाईट नाही, पाणी नाही, अतिदुर्दशा, आणि त्यांना एक कीव आली की बाबा की आपण ह्यांच्या संकटामध्ये धावून गेलं पाहिजे. त्यांनी कमीत कमी दोन लाखाचं सहकार्य केलं गावाला. मुख्य जनावरासाठी एक ट्रक आणि टेम्पो भरून चारा ऊसाचा दिला आणि दुसरी किट किट ह्या स्वरूपातून जे राशन पाणी जे प्रपंच उपयोगी जे लागते, तांदूळ, साखर, हे गहू, गूळ, त्यांनी ते एक लाखाचं आणि हां मदत केली त्यांनी.
बरं, ते दिलं. तुम्हाला मदत केली, ठीक आहे, ठीक आहे. आता इच्छुक असलेले दुसरे उमेदवार कोणी मदत केली का?
नाही, आतापर्यंत कोणी नाही,
बर,
असं कसं
शक्यच नाही, इम्पॉसिबल.
हा बरं, थांबा थांबा, ह्यांना माहित आहे. म्हणजे तुम्ही नव्हता त्या गावात त्यावेळेला, त्यावेळेला नसाल. कोणी केले इच्छुक आता असलेले उमेदवार कोणी असू द्या, इच्छुक उमेदवार जिल्हा परिषदला उभा राहिलेले
इच्छुक उमेदवार कोणी केले नाही.
आता नवीन उभा राहते ते हो.
नवे, मग ती कधी मदत केली नाही, आलं नाही तुमच्यापाशी?
ते आता नवीन उभा राहिलेली कधी येत असते ते आपल्याकडे, कधी आले ते गेले ते?
बर, एक आता आपण उभा राहणार आहे म्हणून आता मदत करावं म्हणून असं काय दुसरे कोण आलं नाहीत?
नाही नाही, अजूनपर्यंत तर कोण आलं नाही आता इथपर्यंत.
बर, काय म्हणता भैया, नाव काय आपलं?
विठ्ठल पंडित चव्हाण.
बर, काय करताय?
शे शेती करतो.
हे नाही खरं बोलतोय बघ.
बर,
बरं, तुम्ही असं म्हणता की अं, दुसऱ्या इच्छुक उमेदवाराने मदत केली नाही.
हा
गेली सगळे
त्यांच्याकडं आधी कुठलंच पद नसल्यामुळं त्या उमेदवाराला मदत कशी करू शकतो ते उमेदवार?
हा बर बर
तसं खताळ साहेबाला आधीचं पद असल्यामुळं खताळ साहेबाने येऊन काय पूरग्रस्ताला काय थोडं थोडं वाटप केलं.
हा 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 हा
तसं ह्या वर्षी आता जर दुसऱ्या उमेदवाराला जर संधी दिली तर ती मदत मदत करू शकतो
हम्म
करू शकणारच की पुन्हा परत.
इथून पुढं. हां, तरी आमच्या गावचा
बर बर म्हणजे आधी का तसं
म्हणजे आधी पद द्या
ह्यांनी म्हणतोय ते बरोबर आहे.
हां
पुन्हा मदत
हा
ते
करू असा अर्थ
हां
पदावर होता ना, ते
हा
आधी पद द्या पुन्हा मदत करू.
पदावर असल्यामुळं तुम्हाला इथे यावं लागलं ना ते.
हां अहो पर करून गेलं ते.
काय वाटतं एकंदरीत परिस्थिती काय आता राज
एक एकंदरीत परिस्थिती आमच्या गावची इथं परिस्थिती पूर्ण नरसिंग पाटलाला, नरसिंग पाटील एक सत्तर टक्के नरसिंग पाटील.
नरसिंग पाटील. बर, तुमचं काय मत आहे?
नाही नाही, बरोबर आहे ह्यांनी म्हणते ते.
कुणाचं? इकडं कोण नाव सांगा की.
न हे विठ्ठल चव्हाण म्हणते ते बरोबर आहे.
अहो कोणाला पण कोणाला बरं आहे?
नरसिंग पाटलाला.
नरसिंग पाटील. बर, तुमचं काय मत आहे?
आमचं काय स्पष्ट बोलायला काय हरकत नाही, गळ्यामध्ये माळ आहे.
हा
ज्याची खावावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
बर,
ज्यांनी आपणाला सहकार्य केलेलं आणि सातत्याने पुढे सुद्धा अपेक्षा आहे आणि एक त्यांचा शब्द आहे, त्यामुळं आम्ही त्यांना सहकार्य करणार.
हा हा कुणाला?
हे खताळ साहेबांना.
बर, तुमचं
हा.
तुम्हाला तर मगाच सांगितलं की हा बघा, पंचायत समिती म्हणले की नरसिंग पाटलाला शंभर टक्के.
अजून सांगा ह्यांच्या बरोबर. हा
आणि जे जिल्हा प हा कोण जिल्हा परिषदला उभारला हा नरसिंग पाटलालाच जाणार मग.
बर, हा जिल्हा परिषद, जिल्हा परिषद उभं राहिले तिने नरसिंग पाटील. बर, हा बर, तुम्ही तुम्ही तर काय बोलतच नाही.
एक एक.
बर, एकंदरीत तसं आपण आता या शिरापूर मोहोळ या गावचा आपण ओव्हरऑल ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण लोकांचा कल जाण्याचा देखील प्रयत्न केला आहे. पाहूया येणाऱ्या काळात आता कुणाचीही ते मतदारांच्या स्वरूपात मतरूपी हा आशीर्वाद कुणाच्या पारड्यात पडणार आहे ते आपण पाहणार आहोत. कॅमेरामन अक्षय सह भारत सिद्धे, न्यूज इंडिया, शिरापूर, मोहोळ.